या ठिकाणी सुरू आहे. गेल्या 15 दिवसापासून पंढरपूर या ठिकाणी आपले धनगर समाज जे सहा समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. पंढरपूर येथे आमरण उपोषण करण्यासाठी सहा धनगर समाज बांधव उपोषणस्थळी बसलेले आहेत. श्री दीपक भाऊ बोराडे जालना, माऊली हळवणकर सोलापूर, यशवंत गायके बीड, विजय तमनकर अहिल्यानगर, गणेश केसकर सातारा, श्री योगेश धरम पुणे हे सर्व समाज बांधव गेल्या 15 दिवसापासून आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. या ठिकाणी मी आदरणीय भाऊ आलेले आहेत, त्यांना विनंती करतो की
भाऊ, आमची एकमेव विनंती अशी आहे की गेल्या 70 वर्षापासून हा धनगर समाज हा पूर्ण पाठिंब्यानिशी या ठिकाणी आपल्या पाठीशी राहिलेला आहे. राज्य सरकारमध्ये आपण एक वजनदार नेतृत्व, आपण संकटमोचक आहात. माझी आपल्याला विनंती राहील की गेल्या 70 वर्षाचा बॅकलॉग या समाजाचा भरून काढण्यासाठी आपण महाशय मुख्यमंत्री, दोघी मुख्य उपमुख्यमंत्री यांना सांगून धनगर समाजाचा प्रश्न हा तात्काळ सोडवावा ही आपल्याला विनंती राहणार आहे. आपण मागच्या वेळेस ही चौंडे येथे आलेला होता, मी त्याचा साक्षीदार आहे. तुम्ही आपण सोबत त्या ठिकाणी गेलो होतो. आपण वेळोवेळी धनगर समाजाच्या बाबतीत मग सोलापूर विद्यापीठात नाव असेल, विविध कामं आमच्या समाजाचे केलेले हो, पण आता हा विषय एकदम निर्णायक वळणावर आलेला आहे. 14 दिवसापासून समाज बांधव त्या ठिकाणी उपोषण, अन्नाचा एक कण भाऊ त्यांच्या पोटात नाहीये. परवा 3-4 दिवसापूर्वी चंद्रकांत दादा पाटील असतील, आपले शिवसेनेचे नेते, 2-3 मुख्य मंत्री त्या ठिकाणी येऊन गेलेले. माझी आपल्याला हात जोडून पाया पडून विनंती भाऊ की आपण हा प्रश्न आमचा मार्गी लावा, ही आग्रहाची नम्र विनंती. आपण या प्रसंगी आपलं आमचं म्हणणं आपल्या सरकार दरबारी आपण सांगावं, मुख्यमंत्र्यांना सांगावं ही नम्र विनंती करतो आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा.
पौड येथे गेल्या 2 दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे भाऊ. या साखळी उपोषणासाठी श्री किरण भास्कर पाटील, अमोल अजय पांढरे, भावरामामा गोंदनखेडे, सागरभाऊ देशमुख, विनोद पाटील यांनी या साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तसेच या उपोषणासाठी सर्व सर्व सकल समाज बांधव यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दर्शवलेला आहे आणि थोडक्यामध्ये आपलं मनोगत या ठिकाणी उपोषणकर्ते मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आमचे पंढरपूर या ठिकाणी दीपकभाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली 6 धनगर समाज बांधव या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. परंतु दुर्दैव इतकं आहे मित्र, जरांगे पाटलांनी उपोषण केलं की सर्व मंत्रिमंडळ त्या ठिकाणी पोहोचतं. आज परिस्थिती अशी झाली आपल्या समाजाची ST आरक्षणाची. आपल्याला आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी 2014ला दिलं होतं बारामतीला आणि नरेंद्र मोदींनी देखील दिलं होतं, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. आज ती अंमलबजावणी झाली असती माझे तरुण मित्र पोलीस भरतीमध्ये एक एक मार्गाने गेले, आज ते नोकरीला लागले असते. भाऊ, तुम्ही आमच्या तालुक्याचे प्रतिनिधी आहे. मी आपल्या सर्वांना आपल्याला विनंती करतो आमच्या सर्वांच्या वतीनं की आपण यावेळी ह्याची दखल घ्यावी आणि दोन शब्द आपण आम्हाला संबोधित करावं.
नमस्कार, जय मल्हार. येळकट येळकट, जय मल्हार. येळकट येळकट. उपस्थित सर्व समाज बांधव, त्यांनी या ठिकाणी साखळी उपोषण केलेलं आहे, ते सुरुवात केलेली आहे. किती दिवस आहे आपला? आज आपला दुसरा दिवस आहे. पण पंढरपूरमध्ये आमचे 6 समाज बांधव, त्याचा कितवा दिवस आहे? 14वा दिवस. मध्ये 9व्या दिवशी सुद्धा माझं त्यांचं बोलणं झालं होतं. नंतर आपण CM साहेबांना सांगून त्यांची बैठकी लगेच 10व्या दिवशी आपण त्या ठिकाणी केलेली होती. सगळे प्रतिनिधी त्या ठिकाणी आलेले होते. मला फक्त नाशिकहून मुंबईला जायला जवळपास 7-8 तास लागून गेले, त्यामुळे मी अडकून गेलो होतो. तर मी त्या बैठकीमध्ये अपेक्षित असतो नेहमी, आणि आजपर्यंत अशी कुठली बैठक झाली नाही समाजाची की मी त्या बैठकीमध्ये नव्हतो. आणि मीच पुढाकार घेऊन सगळ्या बैठकीचं आयोजन नियोजन मीच करत असतो. आपल्याला माहिती आहे, आपण तोंडीचं सांगितलं, सोलापूरचं सांगितलं, संभाजीनगरमध्ये जिथे जिथे उपोषण झाले तिथे सोडायला त्या ठिकाणी मीच गेलो. सगळ्यांना मीच त्या ठिकाणी शब्द दिला, DCM CM यांच्याशी बोलण्याच्या ठिकाणी करून दिलं. तसंच परवा सुद्धा पंढरपूरहून साहेबांचं CM साहेबांचं त्यांचं बोलणं झालं. ते अनेक लोक त्या ठिकाणी पडळकर होते, बाळासाहेब होते, सर्वांचं मी बोलणं करून दिलेलं होतं. आणि म्हणून 3-4 दिवसापूर्वी जी बैठक झाली ती अतिशय सकारात्मक बैठक मला वाटतं मुंबईला सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्या ठिकाणी झालेली होती. त्यानंतरही मला कळालं नाही, आता 3 दिवस वर होऊन गेले, अजूनही का उपोषण सुटत नाही, तर काय त्यांच्या बोलण्यामध्ये पुढे राहिली. तर उद्या कॅबिनेट आहे, कॅबिनेटमध्ये मी स्वतः विषय काढून हा उपोषण म्हणजे 2 दिवसात कसं संपेल त्यासाठी माझा निश्चित प्रयत्न त्या ठिकाणी राहील. आपल्या समिती मला माहिती एक समिती सुद्धा नेमली गेली. आपलेच राम शिंदे यांचे बंधू सुधाकर शिंदे त्या ठिकाणी होते. आपण नंतर मग ते 4 राज्यामध्ये जाऊन आले, त्यांनी तिथली माहिती जमा करून आणली. असं आपण पुढे गेलेलो आहोत. नंतर त्याची बदली दिल्लीला झाली, कारण त्याचा टर्म त्याचा कार्यकाळ संपलेला होता. त्यामुळे ते तिकडे गेल्यानंतर आपण दुसरी समिती नेमलेली आहे, आपल्याच लोकांची समिती नेमलेली आहे. म्हणून मग त्याच्यात वेगाने काम सुरू आहे. सरकार विशेष करून देवेंद्रजी सुद्धा याच्यामध्ये बारीक लक्ष घालतात. सगळ्या बैठकी देवेंद्रजीने घेतल्या. आता ही बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की 2 दिवसामध्ये फार जाणार आणि उद्याच बहुतेक मी असा प्रयत्न करतो की आपल्या मागण्यांचा सकारात्मक विचार होऊन हे उपोषण कसं सुटेल यासाठी माझा प्रयत्न राहील. आपण बघितलं असेल की आपल्या समाजासाठी आपण काहीच ते माझ्याकडे जे जे माझ्या खात्याच्या माध्यमातून करता येण्यासारखं आहे ते आपण सगळं त्या ठिकाणी केलं. राज्यभरामध्ये आपण 50 कोटी रुपये सामाजिक सभागृहामध्ये दिले, 5 कोटी जळगावच्या ठिकाणी दिले. आपण स्वतः बारामतीच्या कॉलेजला की जे अशक्य होतं त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव त्या ठिकाणी दिलं. आपलं सरकार आलं तर आपण नगरचं नाव बदलून अहिल्यादेवी नगर सोलापूर विद्यापीठाला नाव दिलं. पौरला तर आपण 1 कोटी दिले. म्हणजे कुठेही आपण कमी ठेवलं तरी कधी झालं नसेल तेवढा इतिहास चांगला निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तो आपली प्रमुख मागणी आहे की ST प्रवर्गामध्ये आपला समावेश व्हावा, ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि धनगडचा जो विषय आहे त्याच्यावर अतिशय वेगाने काम चाललं मी आपल्याला सांगेन. कारण मला पहिल्या मिटिंगमध्ये घेतलं तर हाच फक्त विषय होता की धनगड ते रद्द करा, नाही तर मग धनगड आहे असं सिद्ध झालं तर मग कोणालाच इथे दाखला मिळणार नाही. कारण ते स्पेलिंग मिस्टेकमुळे झालेलं आहे, लिहिण्यामुळे झालेलं आहे, काना उलटामध्ये त्याच्यामध्ये ती गडबड झालेली आहे, हे सर्वांना मान्य आहे. ते करायला थोडा वेळ लागतो. का वेळ लागतो मी उद्या माहिती घेतली. 3-4 दिवसामध्ये मी त्या संदर्भामध्ये बाहेर असल्यामुळे माझं मी लातूरला होतो, नांदेडला होतो, राष्ट्रपतीच्या ठिकाणी आले होते, त्यामुळे माझंही तर 2-3 4 दिवसामध्ये लक्ष नाही आहे. पण उद्या गेल्याबरोबर सकाळपासून किंवा आता रात्री मी साहेबांशी बोलेल, CM DCM साहेबांची, आणि उद्या निश्चित कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये 11 वाजता कॅबिनेट बैठक आहे, त्यामध्ये विषय काढून हा विषय लवकर कसा मार्गी लागता येईल किंवा उपोषण कसं संपेल तुटेल यासाठी निश्चित प्रयत्न त्या ठिकाणी करेल. आपण साखळी उपोषण करून त्यांना साथ दिलेली आहे, चांगली गोष्ट आहे, ते केलंच पाहिजे. जोपर्यंत आपण संघटित होत नाही, आपली ताकद दाखवत नाही, तोपर्यंत आपलं पुकारही घेतली जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण तो असं नाही आहे की सरकार एकीकडे बघतंय दुसरीकडे बघत नाही, असे म्हणण्याचं कारण नाही आहे. कारण तुमच्या सगळ्या कार्यक्रमांना तर म्हणजे उपोषण सोडायला मीच गेलो त्या ठिकाणी, मी स्वतःच गेलो, कुठेही मी नाही म्हटलं नाही. 4-5 ठिकाणी मी स्वतः जाऊन उपोषण सोडलेले आहेत, उपोषण स्थळी मी गेलेलो आहे. आपल्या प्रत्येक बैठकीला मुंबईच्या मीच त्यात कोऑर्डिनेटर होतो, मीच तिथे मिटिंग बोलवली.